कळमनुरीमध्ये हमला झालेला आहे आणि देवलालीमध्ये असताना झालेला आहे. अं, त्याच्यानंतर वरुड मोर्शी वरुड मोर्शी उमेदवाराला आज सकाळपर्यंत पळून घेऊन गेलेले आहे. तीन दिवस झालेले, पोलीस कंप्लेंट आम्ही केलेली आहे. तो सापडत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मुस्लिम कॅन्डिडेट आहे, एटी फोर इयर्स आहे त्याचं आणि त्याला पळून गेलेले, घेऊन गेलेली अशी परिस्थिती आहे. लोहा कंधारमध्ये सुद्धा असणारा हे झालं. त्याच्यानंतर मग हाकेंवरती सुद्धा असणारा हमला झाला. त्या सगळ्या ह्याच्यात नवनाथ वाघमारे जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा असणारा हमला झाला आहे. तो एकंदरीत मी असं म्हणेन की वंचितच्या कार्यकर्त्यांवरती आणि उमेदवारांवरती हल्ले मोठ्या प्रमाणात झाले, तेवढं फक्त मी नमूद करतो.
काय कारण?
आता कारण अनेक आहेत त्याच्यापैकी. त्याच्यातलं एक आहे की सत्ता परिवर्तन होतंय अशी भीतीतून झालेलं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. म्हणजे आता मोर्शीचा जो उमेदवार आहे आमचा, जसा चार दिवस झाले त्याला पळवलेला आहे, आजही तो सापडलेला नाही. कार्यकर्ते प्रचार करतात. मी मतदारांना आवाहन एवढंच करणार आहे की ज्या विचारसरणीला आपण मानताय त्या विचारसरणीला आपण असताना मतदान करा, मोठ्या प्रमाणात मतदान करा, म्हणजे जेणेकरून सरकार जे आहे ते आयाराम गयारामचं येण्यापेक्षा आणि खरेदी खरेदी फरोख्त करण्यापेक्षा एक विचारांचं सरकार त्या ठिकाणी चालेल हे आपण बघितलं पाहिजे.
बाळासाहेब, हिंदी में बताइए कि
जहाँ तक मुझे दिखाई देता है <clears throat> वो यही है कि नेशनल पार्टीज जो है महाराष्ट्र में साइडलाइन होगी और रीजनल पार्टीज जो है उनकी ताकत बढ़ेगी, ऐसा मुझे दिखाई देता है एक तरफ से. ये मैं कहूँगा <clears throat> उन्नीस सौ नब्बे की जो परिस्थिति थी वो दोबारा इस देश में शुरुआत हो रही है और ये एक अच्छी साइन मैं कह रहा हूँ, क्योंकि ये फेडरलिज्म जो है उसको बढ़ावा मिलेगा, ताकत मिलेगी और साथ ही साथ ये जो नेशनल पॉलिटिकल पार्टी का मनमानी कारोबार जो चल रहा है उसको अंकुश लगेगा, ऐसा मैं मानता हूँ.
वंचित की क्या भूमिका रहेगी सत्ता बनाने में महाराष्ट्र?
देखिए, हम लोग सत्ता के पक्ष में रहेंगे, सत्ता में जाने के पक्ष में रहेंगे, लेकिन वो निर्भर इस पर है कि किस विचारधारा को ज़्यादा वोट मिलते हैं उस पर निर्भर है.